बोल. हाय फ्रेंड, नमस्कार. कश
In two hundred meters, turn right.
आज आपण चाललेलो आहोत एका शूटसाठी आणि सोबत युवांश आहे आणि इकडे आहे सोबत माझे मिस्टर. तर चला मग, शूटचं लोकेशन आहे पनवेलला. तर पनवेलमध्ये नक्की एक्झॅक्ट कुठे आहे ते तुम्हाला आम्ही दाखवणारच आहोत. तर चला, मी तुम्हाला आपला रस्ता दाखवते.
Left.
Pali Khurd. तर चला, तर इकडे बघा, सागर आम्हाला घ्यायला आलेला आहे. जायचं का?
चला, तो बघ पार्लर तिथे.
चल. आणि इथे माझी तयारी होणार आहे. तुम्ही बघू शकता, हा पार्लर आहे, दुर्गा ब्युटी पार्लर ना.
हा, आणि कोंबड्या पाहिजे असतील ना, उपास नसतील ताई, तिथं कोंबड्या आहेत बघ, इथं इथं तिथे पोल्ट्री.
चला, कुठे?
नंतर जाताना दाखवेन.
नंतर आपण जाताना कोंबड्या पण बघणार आहोत आणि घेऊन पण जाणार आहोत.
<laughs> चला,
चला तर गाईज, चला let's go, बघूया आपला शूट कसा होतो.
let's go and late झालेलो आहोत.
<laughs> तुझ्या मुलं ए बघ खाऊ. इकडे आमच्या युवांशी मजा. ए पिलू,
ए बापू थांब.
दादाला बसू दे, दादाला बसू दे हो. हा.
युवांश येते का चालू त्या?
हा बुमा.
हाय, ये. नाही नाही,
दे पाय दे, पाय दे, पाय दे. आहे पाय ना दे दादा.
पाय दे बाबू त्याच्या, हा पाय दे त्याच्यावर.
दाब बेटा, दाब दाब दाब.
शांत.
अरे वा वा वा, टन मार, टन मार, दाब दाब.
भारी ना.
अरे वा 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 वा.
एकदम स्लो.
<laughs> चला, जायचं जायचं शूटला.
स्वागत केला आणि चला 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 चला.
आई चला चला, आई पण चला.
हे बघा ही शूट दाखव, ही शूट.
ही बाई बाई दोघा जण. अशा प्रकारे आता आमचे मेकअप झालेले आणि लाईट आले. अशा प्रकारे माझा फायनल लुक रेडी झालेला आहे आणि तो केलेला आहे. ताईकडे या. तर ताई, तुमचं नाव काय?
आता रिया पाटील.
रिया पाटील. तुमचं इंस्टाग्राम I D?
हा, दुर्वा मेकअप.
तर दुर्वा मेकओव्हरला नक्की मी इथे डी एम करत आहे. तर तुम्हाला ही अशीच मेकअप हवी असेल तर तुम्ही पनवेलमध्ये करू शकता, चिरनेर गावामध्ये आपल्या. तर चला आता आपण जाऊया तिकडे आणि थोडे फोटोशूट करूया.
तुम्ही घरात कोण माहिती का?
तर अशी मस्त की आम्ही निघालो. हा
सांगला का तुला?
नाही.
ती निलग्याची, निलग्याला उषा दिली ना, त्यांचं घर का नाही तू?
नाही,
हा, ती आई आलती,
अच्छा, तर
हा.
बाबांची ती आई आलती.
चला आता निघूया आपण
असं का?
चहा ठेवू कवलचं वर नको चहा बी.
लोकेशन.
साबुदाण्याचं.
नको, राहू दे बरं.
तू घेईल
तिकडे बघा कशी.
हो हो.
आता खा.
युवांश, युवांशने तर गाड्यांवरती सूर घेतलं इकडं.
मग तुझा त्या गाडीवर जा.
ए पिल्ला बा
त्याला शेवगाव काका
आई जावल मग.
येतं का? येतं.
अहं.
जा मग मी गणपतीला येईन मग तुमच्या घरी.
आईला सांग मी नंतर येईन. नंतर आपल्या घरी
चला बाय कर आई.
हा, बाय कर म्हणा, बाय कर.
बाबा.
हा
हा. हा, आई नाही येणार गाडी.
गाडी येईल.
चला
बाबाला बाय कर.
तू बाबा आली बघ.
पायावर न्यायला बाय सांग
बाबा या आमच्या घरी या.
अंकल अंकल
बाय.
बाबा.
मग कोण बाबा?
ओळख माहित आहे ना?
हा.
फायनली सगळं रेडी होऊन आता मी लोकेशनवरती आलोय. तुम्हाला लोकेशन दाखवते आणि इकडे कोण कोण आहे ते पण तुम्हाला दाखवते. बघू शकता तुम्ही सगळं. हाय.
गौराय आली सोन्या पावलाने आदिशक्ती रूपाने.
आज माझ्या घराला गौराई आली सोनिया पावलानी.
आली सोनिया.
आल्या ग माहेराला.
गौरीचे एक मिनिट, परत एकदा. मोठा बावन गाड्या मनानी. परत घ्या, परत घ्या. हे तुम्ही इकडे आले.
फिरा फिरा फिरा, गोल फिर गोल फिर गोल फिर गोल फिर. तसं ना तसं ना, असं असं फिर फिर. आले वा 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 वा.
बसून काढा ना काही बोल.
तू बोल.
तर मित्रांनो, आमचा नवीन सॉन्ग शूट झालेला आहे गौरी गणपतींचा आणि त्यांना दाखवू ना आपण.
सगळ्यांना एकत्र येऊ दे ना. हा
तर आमची ताई आले पनवेल येथील पडघे गावामध्ये आणि ह्या एकच कुटुंबातले आहेत सर्व महिला.
हा.
तर खूप छान वाटला त्यांना भेटून सुद्धा आणि सर्व एक म्हणजे त्यांना ओळख ओळख सुद्धा होते. तर आता तू विचार प्रत्येकाला.
कसं वाटलं तुम्हाला आमच्या सोबत? तर या सगळ्या आहेत मस्त सहकार्य केलं सगळ्यांनी, छान डान्स करतात सगळ्यांनी. परत अशाच मेहनत करत राहा आणि असेच सॉन्ग करत राहा. तर चला आता आम्ही इथून निघतोय, जायचं ना. अशा प्रकारे मस्त की आमचं शूट झालेलं आहे. तर चला जायचं आपण.
हाय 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 हो चला बाय.
सागर चल बाय बाय.
ए युवांश बाय.
बाबा बाबा युवांश युवांश हात मिळवण्यासाठी.
तर चल, आता माझा कोंबडा राहिला.
कोंबडा तुम्ही या, न तर मी कोंबडा घेऊन येतो.
हा. नाही, मला कोंबडा पाहिजेच पण.
चालेल चालेल.
चला जाऊ.
हम्म, बाय बाय.
बाय बाय.